Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रामध्ये. लडाखमध्ये मोठी दुर्घटना घडली आहे. लष्कराचा रंगाडा नदीत कोसळल्याने पाच जवान शहीद झालेत. नदी ओलांडण्याच्या सरावादरम्यान नदीचं पाणी अचानक वाढल्याने ही दुर्घटना घडली आहे. शहीदांमध्ये एक जेसीओचा समावेश आहे. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थस्थळाचे दर्शन घडविण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करणार येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री eknathshinde यांनी आज विधानसभेत केली आहे. या योजनेसाठी धोरण आणि नियमावली तयार करून ज्येष्ठांना शासनाच्या माध्यमातून तीर्थस्थळाच्या दर्शनासाठी नेण्यात येईल, असेही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. यावरून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती कधी साजरी करायची याचा घोळ मुद्दाम घालण्यात आला असल्याचं वक्तव्य आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलंय. विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना तज्ज्ञांकडून माहिती घेऊन एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती साजरी केली जात होती. आता हे सरकार तिथीनुसार शिवजयंती साजरी करणार आहे. मुनगंटीवार मुलाखतीत म्हणाले की सगळे आता तिथीनुसार होणार आहे. मग देवेंद्र फडणवीस आणि सुधीर मुनगंटीवार आपले वाढदिवस तिथीनुसार साजरे करतील का, असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. मी विधानसभा निवडणुकीनंतर टोपी काढणार आहे. जोपर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा माझ्यावर विश्वास असेल तोपर्यंत माझा हात धनुष्यबाण असेल, असं वक्तव्य शिवसेना शिंदे गटाचे आमदार अब्दुल सत्तार यांनी केलंय. जेव्हा ते म्हणतील तुम्ही माझ्या अपेक्षा पूर्ण केल्या नाही त्या दिवशी आमचा करार संपेल, असंही सत्तार म्हणाले. लोकसभा निवडणूक निकालानंतर सर्वात वादग्रस्त ठरलेला मतदारसंघ म्हणजे मुंबईतील उत्तर पश्चिम मतदारसंघ होय. येथील मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना झाला. त्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे रवींद्र वायकर केवळ अठ्ठेचाळीस मतांनी विजयी झाले. त्यामुळे मतमोजणीवरून अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहे. आता उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातील रवींद्र वायकर विरुद्ध अमोल कीर्तीकर यांच्या निवडणूक लढाईचा वाद उच्च न्यायालयात पोहोचला आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. विरोधी पक्षांच्या आमदारांनी विधान परिषदेचं कामकाज सुरू होताच सरकारला कोंडीत पाडायचा प्रयत्न केलाय. शेकापचे जयंत पाटील, काँग्रेस भाई जगताप, अभिजित वंजारी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे शशिकांत शिंदे आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी विधान परिषदेच्या सभापती पदाची निवडणूक कधी लागणार हा मुद्दा उपस्थित केला. यावर उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांनी सोमवारी गटनेत्यांच्या बैठकीत हा विषय मांडू असं म्हटलंय. लोकसभा निवडणुकीनंतर आता पुढच्या काही महिन्यातच राज्यात विधानसभेच्या निवडणुका होणार आहे. या निवडणुकीच्या दृष्टीनं सर्वच राजकीय पक्षांच्या हालचालींना वेग आलाय. सध्या मुंबईच्या कार्यालयात भाजपाच्या कोअर कमिटीची बैठक सुरू आहे. आगामी विधानसभा निवडणुकीबाबत यामध्ये चर्चा सुरू आहे. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाकडून ब्ल्यू प्रिंट तयार करण्यात येत आहे. महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या अकरा जागा सत्तावीस जुलै रोजी रिक्त होणार आहे. या जागा विधानसभा सदस्यांमधून भरल्या जातात. महाराष्ट्राच्या विधानसभेतील सध्याचं संख्याबळ पाहता भाजपाच्या पाच, शिवसेनेच्या दोन, राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन आणि महाविकास आघाडीच्या दोन उमेदवार विजयी होऊ शकतात. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक आयोगाकडून यासाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. महाविकास आघाडी हा मुख्यमंत्री पदाचा चेहरा हे शरद पवार यांचं वक्तव्य योग्य असल्याचं मत शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केलंय. राज्यात महाविकास आघाडीला पूर्ण बहुमत मिळणार आहे. आम्हाला एकशे पंच्याहत्तर एकशे ऐंशी जागा मिळतील असा विश्वास राऊतांनी व्यक्त केलाय. केंद्रात राहुल गांधी हे प्रधानमंत्री पदाचा चेहरा ठरला असता तर इंडिया आघाडीच्या आणखी पंचवीस तीस जागा वाढल्या असत्या असं संजय राऊत म्हणाले. लोकसभा निवडणूक संपल्यानंतर आता राज्यातील राजकीय पक्षांना विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेत. या निवडणुकीत चांगलीच कामगिरी करता यावी यासाठी सर्व पक्ष तयारीला लागले आहे. योग्य उमेदवाराची निवड करण्यापासून ते आघाडी आणि युतीच्या राजकारणात जागा वाटप यावर आता पक्षात चर्चा चालू झाल्यात. आघाडी आणि महायुतीला मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल असा प्रश्न उपस्थित केला जातोय. असे असताना महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार या प्रश्नावर पक्षप्रमुख शरद पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते आज कोल्हापुरात पत्रकार परिषदेत बोलत होते. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्र तिथेच थांबतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.